आहोत अहिल्यादेवी केसरी मोरगाव जोगवडी मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी पाहण्यासाठी आले आहेत आपण मित्रांनो पाहणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात, बघूयात या मैदानामध्ये कोणकोणते नंदी आलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता हिंदकेसरी मानगरकरांचं वादळ वाद मित्रांनो या मोरगाव जोगवडी मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. तात्या पवार नमस्कार, शुभ सकाळ. मानगरकरांचं वादळ मित्रांनो या मैदानामध्ये दाखल झालं. याचं नाव आहे बाल्या. वादळ आणि बाल्या दोघं पण मित्रांनो या मोरगाव जोगवडी मैदानामध्ये दाखल झालेत. वादळ कसं नियोजन आहे, कोणावर पाळणार आहे? चांगल्या पायऱ्यात पाळणार आहे ना? कोणत्या गटात काय?
बघू अजून पावसाकडे लागल्यात, बघू कोणत्या गटात.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो वादळ आहे, वादळ दाखल झालाय, बाल्या दाखल झालाय. अजून कोणकोणते नंदी आलेत तुम्हाला मित्रांनो दाखवण्याचा प्रयत्न करतो. बलमाच्या बाबतीत मित्रांनो अपडेट आहे, बलमा थोडे दिवस आरामवरती राहणार आहे. साधारण एक गणपतीच्या नंतर बलमा तुम्हाला मैदानात दिसणार आहे मित्रांनो. सर्जा आणि बब्या. चॅनलवरती मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पटपट पटपट सबस्क्राईब करू आणि लाईक करा मित्रांनो, पटपट लाईक करा. वाईकरांचा नंद्या मथुरा आला नाही मित्रांनो, येणार थोड्या वेळात. संभाजीनगर एक्सप्रेस लखन दाखल झाला आहे बघा, समोर लखनची गाडी आली. छोटा लखन, मोठा लखन, शेवाळ्याबांचा पाखऱ्या दाखल झाला आहे मित्रांनो. त्याचबरोबर मोठा साई पण मैदानात दाखल झाला आहे आणि मोठा साई आज टॉपच्या नियोजनात आहे मित्रांनो. मोठा साई आणि चिमण्या ही एक टॉपची गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. रुद्रा शेठ. तर मित्रांनो 81 81 कोणता नंदी आलाय बघूया आपण, कोण कोण आलं इथे. सर्जा अजून मित्रांनो आला नाही, आला की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूयात. कुठला बैल आला? काय नाव आहे?
शिरूर कासारी.
शिरूर कासारी. काय नाव आहे बैलाचं? काय नाव? इंजान का? कोणावर पाहणार आहे काय?
सोना होता.
इंदापूरवरच्या. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
तर बघू शकता आता बऱ्याचशा गाड्या मैदानात दाखल व्हायला सुरुवात झाली. लखन आलाय समोर. DEVDATTA MORE DM. तर या ठिकाणी पण दोन नंदी आले, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. काय नाव आहे याचं?
शिवराज.
शिवराज. कुठून आलाय?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरांचा शिवराज पण आलाय. आणि याचं नाव काय?
बावऱ्या.
बावऱ्या. कसं नियोजन आहे दोघांचं आज?
संदीप काकांच्या बैलामध्ये.
संदीप काकांच्या?
हा, संदीप काका हरपळे.
बरं, कधी निघाला होता काय?
रात्री.
रात्री मुक्कामी आलाय का इथं?
नाही नाही, सकाळी आलो आत्ता.
आज सकाळी आलाय का?
हा.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो छत्रपती संभाजीनगरवरून आलेत, बघू शकताय. थोड्या वेळामध्येच मैदानाला सुरुवात होईल. जोड तुम्हाला पाळताना दिसेल मित्रांनो. बरेचसे नंदी आलेत. Good morning, good morning. Teja येणार आहे मित्रांनो, आले की तुम्हाला दाखवतो. या साईडला पण बरेचसे नंदी आहेत, बघू शकताय. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, पटपट सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा, लाईक करा, व्हिडिओ लाईक वाढवा, पटपट लाईक वाढवा. लखन आलाय बघा मित्रांनो समोर. लखन दाखवतो तुम्हाला. शेवाळ्यापणचा पकड्या आलेला आहे, लखन आहे, मानगरकरांचं वादळ आहे, साई आहे. चांगल्या लढती आपल्याला आज पाहायला मिळतील. स्वराज मित्रांनो आला तर तुम्हाला अपडेट देतो, कारण स्वराजचे अपडेट घेण्यासाठी मी मित्रांनो फोन केला होता, पण ते म्हटले की स्वराज येणार नाही, स्वराज आरामवरती असणार आहे, 27ला पळेल असं सांगण्यात आलं होतं. बघूया आता. bakasur पण मित्रांनो आला की तुम्हाला लगेच अपडेट देतो मी. लखनची गाडी आली समोर, बघू शकता तुम्ही मित्रांनो. लाईक लाईक वाढवा, पटपट पटपट लाईक करा, व्हिडिओ लाईक करा, लाईक वाढवा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलवरती नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मैदानाची आजची पूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे दिली जाईल. शेवाळ्यापणचा पाखऱ्या दाखल झाला आहे बघा समोर, दाखवतो तुम्हाला. लाईक वाढा मित्रांनो. भारत सुंदर नक्कीच मित्रांनो आज गाडी पळणार आहे. mathur आलाय का अजून नाही आला मित्रांनो, आला की तुम्हाला लगेच अपडेट देतो. तर बघू शकता मित्रांनो शेवाळ्यापणचा हिंदकेसरी पाखऱ्या, पाखऱ्या पण या मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय. नमस्कार हो.
नमस्कार.
तर कसं आहे आज पाखऱ्याचं नियोजन?
ते अमोल पटेलच माहिती.
काय कोणाबरोबर पाळणार आहे काय?
ते काय माहित नाही.
आबांनी केलं की नियोजन?
हा.
मित्रांनो पाखऱ्या पण दाखल झालाय, बघू शकताय तुम्ही. थोड्या वेळामध्ये तुम्हाला पळताना दिसेल. अजून कोणते कोणते नंदी आले ते पण तुम्हाला दाखवतो. भरपूर गाड्या मित्रांनो आता मैदानामध्ये यायला सुरुवात झाली.
bakasur मित्रांनो अजून तर आला नाही आहे, आला की लगेच तुमच्यापर्यंत अपडेट पोचवूयात. लाईक लाईक वाढवा मित्रांनो, लाईक वाढवा, लाईक वाढवा, पटपट पटपट लाईक वाढवा, पटपट वाढवा. काय नाव बैलाचं? वजीर. कोणावर पळणार आहेस काय? भांडेवाडीच्या त्याच्यावर पळणार का? ह्याच्या आधी पळाली का गाडी कधी? पहिल्यांदाच पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला. भांडेवाडीकर तेजा पण बघा दाखल झाला आहे मित्रांनो. थोड्या वेळामध्येच तुम्हाला पळताना दिसेल. व्हिडिओला मित्रांनो नेटवर्कचा थोडा इश्यू आहे, नेटवर्क थोडं कमी जास्त कमी जास्त होत आहे. सर मित्रांनो थोडं लाईक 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 वाढवा मित्रांनो, लाईक वाढवा. सिकंदर 81 81 आलाय बघा मित्रांनो, समोरच आहे सिकंदर आहे त्या बाजूला. या बाजूला लखन वगैरे आलाय मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. तेजा मित्रांनो अजून आला नाहीये, तेजा देखील येणार आहे, mathur पण येणार आहे. चांगल्या टॉपच्या लढती आज आपल्याला मित्रांनो पाहायला मिळतील. बघू शकताय मैदान भरायला सुरुवात झाली आता, थोड्या वेळामध्येच मैदानाला सुरुवात होईल. लॉट वगैरे काल रात्रीच काढण्यात आलेत. थोडंसं आता हे मैदानाच्या समोरच्या बाजूला मित्रांनो मेन रोड आहे, त्यामुळे बरेचसे बैल मैदानाच्या अपोजिट साईडला समोर बांधलेत. चॅनलवर मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पटपट पटपट सबस्क्राईब करून घ्या. लाईक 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 वाढवा मित्रांनो. 1000च्या वर तुम्ही लाईव्ह बघताय मित्रांनो, लाईक वाढवा, लाईक वाढवा. bakasur आला की मित्रांनो तुम्हाला लगेच अपडेट देऊयात. समोर या ठिकाणी लकड्या आलाय, बघू शकताय तुम्ही. लाईक लाईक वाढवा मित्रांनो. गट साधारण 62 गट आहेत मित्रांनो, 62. सिकंदर मित्रांनो दाखवतो तुम्हाला, खालच्या बाजूला आहे सिकंदर जरा लांब गेलाय, दाखवतो तुम्हाला. लखन दाखवतो पहिला, ते नंदी दाखवतो आधी. bakasur बघूया मित्रांनो, आला की लगेच तुम्ही अपडेट देऊयात. बघू शकता मित्रांनो, मोठा लखन छोटा लखन पण दाखल झाला या अहिल्यादेवी केसरी मोरगाव मैदानामध्ये. मोठा लखन आणि छोटा लखन पण दाखल झालाय, बघू शकताय. थोड्या वेळामध्ये मित्रांनो क्लॅरिटीला मित्रांनो थोडं इथं नेटवर्कचा इश्यू आहे, पाठीमागच्या मैदानामध्ये पण तुम्ही पाहिलं असेल, त्यामुळे थोडीशी अडचण येऊ शकते, ॲडजस्ट करा. तुमच्यासाठीच आपण लाईव्ह करत आहोत. थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो लाईव्हमुळे, नेटवर्क कमी जास्त होत आहे.
mathur मित्रांनो अजून आला नाही, आला की तुमच्यापर्यंत अपडेट देऊयात. भारत सुंदर मित्रांनो नक्कीच आज एक टॉपची गाडी पळणार आहे, त्याच्याकडे देखील सगळ्यांचं लक्ष असणारच आहे. तर जेवढे जेवढे पण नंदी मैदानात दाखल झाले ते तुम्हाला दाखवू. लखन आलेला आहे, आबांचा पाखरे आहे, सिकंदर 81 81 आला आहे, तेजा दिवाने नाही अजून आला मित्रांनो. पिस्तूल, पिस्तूल पण दाखल झालाय, बघू शकताय. बकासुर अजून दाखल झाला नाही यामध्ये. मैदानामध्ये आला की तुमच्यापर्यंत अपडेट देऊयात. कर्णिकीचा राजा नाही अजून आला. जेवढे नंदी आले ते मित्रांनो तुम्हाला दाखवतो. फक्त थोडंसं अंतर जास्त आहे, लाईव्हला कनेक्ट राहा तुम्ही. पलीकडच्या बाजूला चालत जाऊ, मेन रोडला आहे. रायफल नाही आला मित्रांनो, सिकंदर आलाय. सिकंदर दाखल झाला मित्रांनो. वजीर 916 आलेला आहे. शेवाळ्याबांचा पाखरे आहे. संतोष तोरकर यांचा मोठा साई आलाय. साई आणि चिमण्याची गाडी मित्रांनो पळणार आहे. ती एक टॉपची गाडी आहे. भारत सुंदरची एक गाडी पळणार आहे. अखंड महाराष्ट्राचं ज्या नंदींवर प्रेम आहे अशी भारत सुंदरची गाडी ती तुम्हाला पळताना दिसणार आहे. तर सिकंदर मित्रांनो आलाच आहे, पण भरपूर लांब आता बांधलाय त्या झाडाच्या पलीकडे, भरपूर अंतर आहे तिकडे त्या बाजूला. चरेगावचा स्वामी, स्वामी नाही आलेला अजून. 2211 पण नाही आलेला. bakasur अजून नाही दाखल झाला मित्रांनो. चित्र्या आलाय, साई आलाय. वायकरांचा नंद्या पण अजून मित्रांनो मैदानात दाखल झालेला नाहीये. मैदानात दाखल झाला की तुम्हाला नक्कीच अपडेट देऊयात. ही मैदानाची समोरची बाजू मित्रांनो बघू शकताय. आयोजकांनी बऱ्यापैकी सगळं कव्हर करून घेतला एरिया. जेवढ्या काही अडचणी होत्या त्या त्या सगळ्या अडचणी दूर केल्यात. या बाजूला थोडासा खड्डा वगैरे होता, तिथं माती वगैरे भरून घेतली. अजून पण ट्रॅक्टर वगैरे चालू आहेत समोर, बघू शकताय तुम्ही. थांबण्यासाठी वगैरे जी काही अडचण होती ती जास्तीत जास्त दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बघू शकताय. थोड्या वेळात मित्रांनो मैदानाला सुरुवात होईल. मित्रांनो, क्लिअरिटीचा थोडा प्रॉब्लेम येईल कारण नेटवर्कचा इश्यू आहे या ठिकाणी. मैदानामध्ये पण तुम्ही बघितलं असेल, नेटवर्कचा भरपूर इश्यू होत होता, त्याच्यामुळे थोडंसं अडचण होऊ शकते मित्रांनो. सुंदर बॉस आलाय, तर सुंदर बॉस बघायचं असेल तर चला दाखवतो तुम्हाला. सुंदर पलीकडे आलाय, भरपूर अंतर लांब बांधलाय, पण दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. तेजा दिवाण्या मुंग्या सर्जा अजून नाहीत आलेले मित्रांनो. लॉट ज्या दिवशी मित्रांनो आदल्या दिवशी पडतात त्यावेळेस बैलगाडी मालकांना आपले गट क्रमांक किंवा नियोजनानुसार माहीत असतं. गट जर लांब असेल तर बैलगाडी मालक थोडं उशिरा येत असतात मैदानात. सर्जा अजून तर आला नाहीये, आला की तुम्हाला दाखवूयात. हरण्या जतचा हरण्या नाही दिसला अजून. bakasur आहे का? मुंबई किंग लाडू शिरसोडीची रायफल आहे का? mathur आलाय का? mathur अजून तर नाही आला. ड्रायव्हर आले. बावधनकरांचा लक्ष दाखल झालाय, बघू शकताय बावधनकरांचा लक्ष आलाय मित्रांनो. सुंदर बॉस दाखल झालाय. नेटवर्कचा मित्रांनो थोडासा इश्यू आहे, त्यामुळे जरा क्लिअरिटी दिसत नाही, थोडंसं सहकार्य करा. लाईव्ह हे तुमच्यासाठीच मित्रांनो केलेलं आहे, कोण कोण आलं हे बघण्यासाठी. सुंदर तर दाखल झाला आहे मित्रांनो. प्रेक्षकांच्या मनातील जोडी आज पळताना दिसणार आहे आपल्याला. सुंदरला भरपूर लांब बांधलाय मित्रांनो, अजून भारत नाही दाखल झाला. सुंदर दाखल झालाय, बघू शकता तुम्ही. प्रेक्षकांच्या मनातील जोडी आज पळणार आहे. आपणा सर्वांचा आवडता सप्त हिंदकेसरी सुंदर बॉस बघू शकताय. तर सुंदर आलाय बघा मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, दाखल झालेला आहे बॉस.
खराटा ठेवला का त्यांचा? कुठे?
मित्रांनो, सुंदर दाखल झालाय, बघितलं असेल तुम्ही. आज प्रेक्षकांच्या मनातील जोडी भारत सुंदर ही एक टॉपची गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो. लखन आलेला आहे, लखन आत्ताच तुम्हाला मी दाखवलेला आहे. आता फक्त मित्रांनो अंतर भरपूर आहे. लखन पलीकडे तुम्हाला समोर नारळाची झाडं दिसते, त्या बाजूला लखन आहे. मोठा लखन, छोटा लखन दोन्ही पण आलेत. जेवढे टॉपची नंदी आले ते मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. बावधनकरांचा लक्ष आलेला आहे, मोठा साई आलेला आहे, शेवाळाबांचा पाखऱ्या दाखल झाला आहे, सिकंदर 8181 दाखल झाला आहे, सुंदर बॉस दाखल झाला आहे, मानगरकरांचं वादळ दाखल झालं आहे आणि मोठा साई आणि चिमणी ही एक टॉपची गाडी आज पळताना दिसणार आहे मित्रांनो. सिकंदर पण आलाय मित्रांनो, फक्त अंतर भरपूर आहे आणि सिंगल सिंगल बैल लांब लांबपर्यंत अंतरावरती मित्रांनो बांधलेत. राजा अजून नाही आलेला, mathur पण नाही अजून आलेला. जसे जसे येतील तसे तुम्हाला मित्रांनो दाखवतो मी. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लाईक करा व्हिडिओला. लकी शेट बघू शकता, अजून बैल उतरवायचे चाललेत मित्रांनो. बावधनकरांचा लक्ष आहे. लक्ष कोणाबरोबर आहे?
लक्ष काय माहित नाही, पुढे गेलं माहिती.
होय का? दुसरा कुठला आणलाय लक्षाबरोबर?
घरचंच आहे आपलं.
घरचीच आहे का?
नाही, वेगवेगळे पद्धत.
होय. लक्ष पण दाखल झालाय मित्रांनो, अजून उतरलं नाही गाडीतून, बघू शकताय. चित्र्या दाखल झालाय मित्रांनो, मोठा साई दाखल झालाय मैदानामध्ये. आज चांगल्या लढती तुम्हाला मित्रांनो पाहायला मिळतील. भोंगा येणार आहे मित्रांनो, आला की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. फक्त मित्रांनो नेटवर्कचा थोडासा इश्यू आहे इथं, त्याच्यामुळे तुम्हाला क्लिअरिटी दिसत नाही, थोडंसं ॲडजस्ट करा, कारण नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे थोडंसं क्लिअरिटी तुम्हाला दिसणार नाही. मैदानाला चालवायला मित्रांनो अजून वेळ आहे. आता साधारण <clears throat> 9 वाजेपर्यंत मोरे DM 9 ते 9:30 पर्यंत चालू होईल. समोर बघू शकता तुम्ही, मैदान वगैरे सज्ज आहे, काही अडचण नाही आहे. जशी जशी नंदी येतील तशी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूयात. मैदानाला काय अडचण नाही मित्रांनो, मैदान अतिशय सुंदर पद्धतीचं आहे. ते थोडासा नेटवर्कचा मित्रांनो इश्यू येतोय, रेंज कमी जास्त कमी जास्त होते, तेवढाच फक्त या ठिकाणी अडचण आहे.
क्रमांक वगैरे लखन आला आहे मित्रांनो, मग असे दाखवले तुम्हाला. मोठा लखन आणि छोटा लखन दोघं पण आलेत. शेवाळ्यांचा पाखरे आहे, साई आहे, सिकंदर 8181 आलाय. मानगरकरांचं वादळ आहे, वादनकरांचा लक्ष आहे. सुंदर बॉस पण आलाय मित्रांनो. सप्तहिंद केसरी सुंदर बॉस पण मैदानात दाखल झालाय, तो पण तुम्हाला आता दाखवायला. फक्त मित्रांनो अडचण अशी आहे की मैदान समोरच्या बाजूला या बाजूला बघू शकता तुम्ही, आणि मेन रोडपासून या बाजूला भरपूर जागा आहे, त्यामुळं बऱ्याचशा बैलगाडी मालकांनी काय केलं, वेगवेगळ्या ठिकाणी नंदी बांधलेत. तर समोरच्या त्या झाडाखाली सिकंदर आहे, तिथनं जवळपास 500-600 मीटरवर मित्रांनो खाली सुंदर बस बांधला आहे. खाली घर समोर तुम्हाला दिसतंय त्या बाजूला, आणि पलीकडं वरच्या साईडची जी लाईन त्या साईडला लखन वगैरे आहे. तर ही गाडी पण आली, आलेत मित्रांनो. विठ्ठल नानांच्या गाडीत कोण कोण आले बघूया आता. चला, चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. भारत नाही आला अजून मित्रांनो, सुंदर आलाय. सुंदर बॉस दाखल झालाय मैदानात. सुंदर दाखवला तुम्हाला मागाशीच मी. वाघवाडीकरांचा रोमन नाही आला अजून, आला की तुम्हाला दाखवतो. वजीर 916 आला आहे. मानगरकरांचं वादळ आलंय. बऱ्याचशा गाड्या आल्या तेवढ्या तुम्हाला दाखवते मागासपासून. अजून तर नाही आला मित्रांनो. mathur अजून आला नाही मित्रांनो. सर्जा पण नाही आला. बघूयात ना, भरपूर लांब लांब बैल मित्रांनो बांधलेले आहेत. रायफल नाही आला मित्रांनो. सिकंदर 8181 आलेला आहे. सुंदर मित्रांनो आत्ताच दाखवलं तुम्हाला. आता सुंदर भरपूर लांब अंतरावरती आहे, तर परत तुम्हाला धावून दाखवू शकत नाही. भरपूर अंतर आहे मध्ये आता येण्या जाण्यासाठी. पायरा आहे का नवीन आहे? नवीन पायऱ्यात पळणार आहे.
धन्यवाद.
तर पलीकडं दाखवतो तुम्हाला नानांची आली, त्याच्यामध्ये कोण कोण आले बघूया. नानांच्या गाडीत कोण कोण आले ते. बैल मित्रांनो लई लांब लांबपर्यंत मांडले जातात. तुम्हाला सांगायचं झालं तर भरपूर अंतर चालावं लागतं. आता इथून मी ज्या ठिकाणी इथपासून सुंदर जवळपास 1 किलोमीटर अंतरावरती खाली आहे. सिकंदर पण लांब आहे. अशा वेगवेगळ्या ठिकाणी टॉपचे नंदी बांधलेले आहेत, पण जे आले ते तुम्हाला सांगतो मी. त्याच्यामध्ये.
मित्रांनो, शेवाळ्याबांचा पाखरे आलेला आहे, मोठा साई आला आहे, वादळ आहे. नानांची गाडी समोर आली बघा, गाडी बैल उतरवायची चालली आहेत. ते पण तुम्हाला थोड्या वेळातच दाखवतो मी. भरपूर नंदी आलेत, बघू शकताय तुम्ही. भरपूर गाड्या आल्यात मैदानात. बघ, भुंगा डॉन, भुंगा दाखल झालाय बघा मैदानात मित्रांनो, बघू शकताय. बराच वेळ तुम्ही मेसेज वगैरे करत होता. बघा समोर, तर अंतर थोडंसं लांब आहे मित्रांनो. चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भुंगानं आल्या आल्याच उकरायला सुरुवात केली बघा, बघू शकताय. ना
वाढीनं सोड की उकरू दे.
बराच वेळ मित्रांनो कमेंट करत होता, बघू शकताय. तेजा पण आले आणि भुंगा पण आलाय आणि नाना पण मित्रांनो दाखल झालेत मैदानात, बघू शकताय या ठिकाणी. नेटवर्कचा मित्रांनो थोडासा इश्यू आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे तो आम्हाला लावायला थोडा अडथळा येऊ शकतोय, बघू शकताय तुम्ही. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. नाना पण दाखल झाले, बघू शकताय तुम्ही. भुंगा पण आलाय आणि तेजा पण आलाय. तेजा लागलाय उकराय बघा.